थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. थाने की रिक्शा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चश्मा, हाय. एक झलक दिखलाए कभी गुवाहाटी में छुप जाए. मेरी नजर से तुम देखो गद्दार नजर वो आए. थाने.
कुणाल कामराने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना उद्देशून गायलेल्या एका गाण्यामुळे महायुतीतले नेते हे आक्रमक झालेत. कामराने गायलेल्या गाण्यात ठाणे की रिक्षा वगैरे असा उल्लेख करत गद्दार असा शब्द वापरत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना डिवचण्याचा प्रयत्न झाल्याचं पाहायला मिळालं. पण आपल्याला माहिती आहे की शिवसेनेच्या इतिहासात अनेक बंड झाली आहेत, पण तरी सुद्धा फक्त शिंदेंवरच गद्दारीचा ठपका लागल्याचं पाहायला मिळतंय. पण असं असतानाही शिंदे हे मराठ्यांचे नेते म्हणून स्वतःचं स्थान निर्माण करू पाहतायत असं बोललं जातंय. त्यामुळे शिंदेंवर लागलेला गद्दारीचा शिक्का पुसून ते मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून कसे समोर येत आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. आपण जर राजकारणाचा जरा इतिहास पाहिला तर गेल्या अनेक दशकांपासून प्रतिष्ठित प्रस्थापित कारखानदार, गडगंज पैसा असणारं घराणं आणि मराठ्यांचं राजकारण असं एक समीकरणच राज्याच्या राजकारणात तयार झालं होतं. पण फक्त प्रस्थापित कारखानदार म्हणजेच मराठा नेता या समीकरणाला शिवसेनेने तडा दिला असं बोललं जातं. कारण जुन्या शिवसेनेने गरीब आणि वाडी वस्तीतील मराठ्यांना सोबत घेऊन मराठा राजकारणाचं नवं समीकरण राज्याच्या राजकारणात रुजवलं असं बोललं जातं. यासोबतच जुन्या शिवसेनेत जातीचं राजकारण होत नव्हतं असं कितीही बोललं जात असलं तरीही तिथे सुद्धा जातीचं राजकारण हे व्हायचंच असं सांगितलं जातं. पण जरी जुन्या शिवसेनेनं गरीब वाडी वस्तीतील लोकांना सोबत घेऊन प्रस्थापितांच्या मराठा राजकारणाला तडा दिला असं बोललं जात असलं तरी सुद्धा असं सांगितलं जातं की शिवसेनेमध्ये एक पॉलिसी ही कायम जपली गेली आणि ती म्हणजे शिवसेनेतील मराठा लीडरशिप एका ठराविक लिमिटच्या पुढे कधीच मोठी होऊ दिली नाही. याची अनेक उदाहरणही देता येतील, पण त्यातल्या त्यात eknath shinde यांचं उदाहरण हे सध्याच्या राजकारणात महत्त्वाचं ठरू शकतं. कारण मागे सांगितल्याप्रमाणे शिवसेनेत मराठा लीडरशिप कधीही कोणी मोठी होऊ दिली नाही असं बोललं जातं, पण त्यातूनही eknath shinde हे मराठा नेते किंवा मराठा लीडर म्हणून एक आयडेंटिटी निर्माण करण्यात आणि गरीब मराठा वोटर्स किंवा वाडी वस्तीतील मराठा समाज यांची मतं मिळवण्यात एकनाथ शिंदेंचा मोठा वाटा असल्याचं बोललं जातं. यासोबतच मराठा समाजाच्या आरक्षणाचा मुद्दा हाती घेत Manoj Jarange Patil यांनी संपूर्ण राज्यात मोर्चे काढले होते आणि या प्रत्येक मोर्चामध्ये आपण जर बारकाईने पाहिलं तर Manoj Jarange Patil हे कायम देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करत त्यांच्यावर टीका करत असल्याचं पाहायला मिळालं. पण याच वेळेस त्यांच्या बोलण्यातून eknath shinde यांना समर्थन किंवा सोप्या भाषेत सांगायचं झालं तर शिंदे मराठा समाजाचे असल्यानं जरांगेंनी कायम शिंदेंना समर्थन दिल्याचं सांगितलं जातं.
आणि आपण जर लक्षात घेतलं तर शिंदेंना मुख्यमंत्री पद हे मुळातच मराठा असल्यामुळे मिळालं असंही बोललं जातं. कारण ज्यावेळी शिंदेंनी शिवसेनेत बंड केलं त्यावेळी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदासाठी मराठा समाजाचा मजबूत नेता अमित शहा यांना अपेक्षित होता असं सांगितलं जातं. पण मुख्यमंत्री पदावर असताना शिंदेंनी ज्या प्रकारे मराठा आरक्षणाचा मुद्दा हाताळला त्याचं सर्व मराठा समाजातून कौतुक झाल्याचं पाहायला मिळालं आणि शिंदे हे मराठा समाजाचे नेते म्हणून पुन्हा एकदा इस्टॅब्लिश झाले असं बोललं गेलं. पण मुख्यमंत्री पदाच्या काळात एवढं सगळं करूनही आता महायुतीची पुन्हा सत्ता आल्यावर शिंदेंच्या गळ्यात मुख्यमंत्री पदाची माळ न पडता त्यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करून कदाचित एकनाथ शिंदेंनी स्वतःची मराठा नेता म्हणून स्ट्रेंथ ओळखली असावी असं बोललं जाऊ लागलंय. आणि यामुळेच शिंदे हे पुन्हा एकदा मराठा समाजाचा नेता या आयडेंटिटीच्या जोरावर त्याच ताकदीनं पुन्हा स्वतःचा नवा डाव टाकू पाहतायत असं राजकीय विश्लेषकांकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे शिंदेंच्या आतापर्यंतच्या सगळ्या चालींचा जर विचार केला तर भविष्यात पुन्हा एकदा मराठा समाजाचा मुद्दा तापला किंवा पुन्हा Manoj Jarange Patil हे मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून आक्रमक झाले तर पुढे जाऊन डॅमेज कंट्रोल करण्याचं काम हे प्रभावीपणे देवेंद्र फडणवीस यांच्यापेक्षा eknath shinde करतील अशी खात्री आता मराठा समाजालाही पटली असं बोललं जात आहे. त्यामुळे सध्या eknath shinde ज्या प्रकारे मराठा केंद्रित राजकारणाला अधोरेखित करण्याचा प्रयत्न करतायत त्यावरून तरी असं दिसून येत आहे की पुढे जाऊन एकनाथ शिंदेंच्या लॉंग टर्म पॉलिटिक्ससाठी हे अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे असं राजकीय विश्लेषक सांगतात. आणि या सगळ्यांमध्ये आपण जर अलीकडेच eknath shinde यांनी केलेलं वक्तव्य पाहिलं तर त्यांनी म्हटलं होतं की मला हलक्यात घेऊ नका. हे स्टेटमेंट त्यांनी कोणत्या बेसिसवर केलं तर त्यांच्या पाठीशी असलेला मराठा समाज आणि मराठा मतदार यांच्या बेसिसवर त्यांनी हे स्टेटमेंट केलं असंही राजकीय विश्लेषक सांगतात. याबाबत जर खात्री करायची म्हणलं तर आपण पाहू शकतो की निवडणुकीमध्ये भाजपला असाही मराठा समाजाचा जास्त पाठिंबा नव्हता, त्यांना मराठा समाजाची जास्त मतही नव्हती असं पाहायला मिळतं. यासोबतच अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला सुद्धा eknath shinde यांच्या शिवसेनेच्या तुलनेत मराठा समाजाची मतं ही कमी असल्याचं दिसून आलं. आणि या सगळ्या गोष्टींचा विचार करता eknath shinde मराठा केंद्रित राजकारणाचा पुढे लॉंग टर्म पॉलिटिक्समध्ये जास्तीत जास्त फायदा करून घेतील असं बोललं जातंय. यासोबतच eknath shinde हे मराठा नेते म्हणून मोठ्या ताकदीनं पुढे येऊ शकतात असंही सांगितलं जातंय. पण तुम्हाला काय वाटतं की eknath shinde यांना मराठा केंद्रित राजकारणाचा लॉंग टर्म पॉलिटिक्ससाठी कशा प्रकारे फायदा होऊ शकतो? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि tod Marathila सबस्क्राईब करा.